Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
भडगाव तालुक्यात अवैध वाळू वाहतूक करणाऱ्या विना नंबरच्या पाच ट्रॅक्टर व तीन मोटरसायकल यांच्यावर आज सकाळीच भडगाव पोलिसांनी कारवाई केली. यावेळी भडगाव पोलीस स्टेशनसमोर ट्रॅक्टरांची जत्राच भरली होती. तसेच यापुढेही भडगाव तालुक्यात कुठलेही विना नंबरचे वाहन आढळल्यास त्वरित त्यावर कारवाई करणार असल्याची माहिती भडगाव पोलिसांनी आरंभ पर्व न्यूजला दिली. ही कारवाई सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश मस्के, सहाय्यक फौजदार Hiralal Patil, police head constable Vijay Jadhav, Nilesh Brahmankar, police constable Pravin Pardeshi, Kundan Rajput, Sandeep Sonawane, Sunil Rajput आदींनी ही कारवाई केली आहे. या कारवाईने अवैध वाळू वाहतूक करणारे विना नंबरचे डंपर, जेसीबी, ट्रॅक्टर धारकांचे धाबे दणाणले आहेत.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.